नमस्कार मंडळी, आज बनवते मी मुगाचे पौष्टिक असे डोसे. तर त्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी मी मूग घेतलेले आहेत आणि एक वाटी जर मूग घेतले तर एक वाटीला एक वाटी तांदूळ घ्यायचे, दोन्ही समप्रमाणात. शक्यतो चिकट तांदूळ घेऊ नका, चिकट तांदूळ म्हणजे इंद्रायणीचे वगैरे, त्याच्यामुळे डोसे पॅनला चिकटतात. आता हे मूग आणि तांदूळ एकत्र करून दोन ते तीन वेळा चांगले आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मूग आणि तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घालून शक्यतो सहा ते सात तास आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. सकाळी जर डोसे बनवायचे तर रात्रीच भिजत घाला, म्हणजे मूग आणि तांदूळ चांगले भिजतात. बघा, सात तासानंतर तुम्हाला दाखवते मी, मूग आणि तांदूळ आपले चांगले भिजलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग आणि तांदूळ घालून जे आपण मूग आणि तांदूळ भिजवले होते तेच पाणी मी यामध्ये टाकते बारीक करण्यासाठी. हे पाणी वेस्ट घालवायचं नाही आहे. तेच थोडंसं पाणी घालून पाच सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि चार हिरव्या मिरच्या टाकते यामध्ये. तुम्ही यामध्ये जिरं अर्धा चमचा आणि कोथिंबीरही टाकू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. सर्व मूग आणि तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. याप्रमाणे बघा बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा मी मीठ टाकलेलं आहे यामध्ये आणि हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने चांगलं एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मीठ सर्व बाजूला लागलं जातं. आता नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा चांगला गरम झाला की अशा प्रकारे आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. अगदी पटापट डोसे होतात, अजिबात टाईम वगैरे लागत नाही आहे. शक्य वाटल्यास थोडंसं ब्रशनं नॉर्मल तेल लावायचं आहे, म्हणजे डोसे पटापट निघतात, चिकटत नाही आहेत पॅनला. आणि डोसा असा साईडून वर आला, म्हणजे साईडच्या कडा अशा वरती आल्या की डोसा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. डोसा पलटला की फक्त अर्धासा मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे कलर चेंज झाला की डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे अजून एक तुम्हाला मी डोसा बनवून दाखवते. सेम प्रोसेस, तेल लावायचं आणि पॅन चांगलं गरम झालं की ज्यावेळेस आपण डोसा पॅनमध्ये सोडतो त्यावेळेस गॅस पूर्णपणे स्लो करायचा आहे, नाहीतर काय होतं डोसा पटकन चिकटतो पॅनमध्ये. त्यामुळं गॅस स्लो ठेवून डोसा आपल्याला पॅनमध्ये पसरून घ्यायचा आहे आणि नंतर मध्यम आचेवरती दोन्ही साईडला डोसा शेकून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे बाकीचेही डोसे मी बनवून घेतलेले आहेत. तर हे मुगाचे पौष्टिक असे डोसे तुम्ही शेजवानी चटणीसोबत खा किंवा टोमॅटो सॉससोबत खा, खूप छान होतात आणि कमीत कमी वेळेत झटकीपट ही रेसिपी तयार होते. मुलांना तर खूप आवडतात, तर नक्की ट्राय करा.